असं पोस्टरमधनं काढून खाता आलं असतं तर लगेच खाल्लं असतं, पण येत नाही. म्हणूनच मी गेलोय जयसिंगपूरला स्टेशन जवळ एकोणीसशे सत्तर पासून चालू असलेली ही चपटी भजी खायला. भजी खाण्यासाठी लोक लांब लांब येतात आणि अक्षरशः खूप गर्दी असते या ठिकाणी. नेहमीच्या कांदा भजी सारखंच पीठ लावलं जातं. डाळीचं पीठ, कांदा, मिरची टाकून गोल भजी तळल्या जातात, पण या पूर्ण न तळता अर्ध्यावरच काढल्या जातात अशा पद्धतीनं. असं आपटून तेल बाजूला काढलं जातं आणि त्यानंतर मग एका छोट्या प्लेटच्या साहाय्यानं त्याला चपटं केलं जातं. अगदी गोल आकारामध्ये या चपट्या भजी तयार होत आहेत आणि त्यानंतर पुन्हा याला तळलं जातं अगदी खरपूस. मागणी असते या ठिकाणी, म्हणूनच ह्या कंटिन्युअसली बनत राहतात. तीस रुपयाला ही प्लेट आहे. यामध्ये चार भजी, कांदा, मिरची आणि एक पाव येतो. बैठक व्यवस्था भरपूर आहे, तुम्ही निवांत बसून चहा भजी खाऊ शकता. मी स्वतः ट्राय केली, भजी खूपच भारी होती. नक्की एकदा ट्राय करून बघा जयसिंगपूरच्या स्टेशन जवळ.